अरे आम्हाला सगळ्यांना पाहिजे. सो मित्रांनो, जवळा मस्त आहे, मस्त थोडा मोठा आहे, पण हा चवीला लागतो जवळा खायला. तो बारीक आहे तो काय चव नाही त्याला नीट. हा मस्तपैकी मोठा मोठा वरच्या आईने फायनल घेतलाय. हा? किलो. तो गाईज मस्तपैकी उजाडलाय.
मी बेला ठाकूर तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज वाज आज आहे सोमवार आणि आज आम्ही चाललेलो आहोत शिवडीच्या सोमवारच्या मच्छी मार्केटला सुक्या. तर बघू सकाळ सकाळ प्रवास कसा होतोय तो. तर मी, आई आणि वरची आई आणि आंटीस आम्ही आवर्जने चाललो.
चल.
सो मित्रांनो, चला आपण आता जाऊ. मस्तपैकी देव देवपूजा वगैरे केलेली आहे, सकाळची पाचची देवपूजा, आणि भेटू आता आपण ट्रेनमध्ये.
तर मित्रांनो, फायनल आम्ही जाण्यासाठी निघालो. रस्त्यात चालतो आहेत आणि मस्तपैकी पाच वाजले तर रस्त्याला कोणीच नाही, आम्ही चौघीजणी दिसतोय. हे बघा, तुम्ही आधी बघू शकता. आणि जर तुम्ही जर मित्रांनो तुम्हाला जर शिवडीला मच्छीला जायचं असेल तर कसं जायचं, तर मित्रांनो जर तुम्ही बामणडोंगरीवरनं जात असाल तर नेरूलला उतरायला लागेल तुम्हाला. नेरूलवरनं direct Shivdi station, C S T train पकडून डायरेक्ट शिवडी स्टेशन. शिवडी स्टेशननंतर बरोबर स्टेशनला लागूनच मार्केट आहे. मोठाचे मोठा, एकदम पण मोठा नाही पण आहे, बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो चला आता आपण बघूया पुढे. फायनल मित्रांनो आम्ही पोचलो नेरूळ स्टेशनला. स्टेशनला आल्यानंतर बघते ते एवढं काही पब्लिक नव्हती. सव्वा पाच वाजलेले आणि तिकट.
फायनल मित्रांनो आम्ही पोचलो नेरूळ स्टेशनला आणि नेरूळ स्टेशनला पूर्ण सामसूम आहे. बहुतेक म्हणजे जास्त लोकांना नाही, कमीच आहेत. हा मुलं या चढताना.
गेल्या गेल्या मित्रांनो आम्हाला भेटली सी एस टी ट्रेन. आता अर्ध्या तासामध्ये पोहोचलो. Fast, full fast train, full fast.
आणि इथे आम्ही बसलेलो मस्तपैकी आईचा थंडालेल्या.
थंड आल्या. आईचा थंड आला. फायनल मित्रांनो, राहिला एकच स्टेशन शिवडी. आता शिवडी येईल. तर मित्रांनो, फायनल आम्ही पोहोचलो शिवडीला. मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे आणि ट्रेन पूर्ण पॅक होत्या. हो हो वागता इकडे पण आहे. हे बोंबील मस्त होता बार तीनशे तेवढं भरला नाही.
काय कमी आहे? तीनशे वीस.
बागडे बघ मस्त, सोर बघ सोर. ये आपला माल टोमी.
ही कशी?
काय दोनशे रुपये किलो,
दोनशे रुपये किलो. शिंगाळ.
तीनशे रुपये. इथे दोनशे घे. अय, पण ती कर्दी तशी होती. हा कर्दी मस्त आहे ती. ओल्या आहे थोडीशी. वाकट्या जशा आता बोलले असं सुकवतूनच नाही करायचे हवं. वाकट्या काय वाकटी अश साडेचारशे.
साडेतीनशे रुपये किलो. बोंबील चांगलं कुंदूर मागत. वागते कशा त्या?
आणि मित्रांनो, आम्ही घेतलेले आहेत बोंबील. बोंबील पण मस्त होते, साडेतीनशे रुपये किलो. आणि बोंबील भारी होते, मस्त वाटले बारीक. हे बारीक बोंबील खायला भारी आणि मोठे घेतले तर कसं थोडं वास मारतं, म्हणजे वैस वैस असं वास मारतं.
जो आपल्याला
बारके घेतलं की चवीला पण भारी, खावाला पण जिभेला आपले भारी.
ये कैसा?
आणि हा हे बघा कर्दी, आंबार सुकट बोलतात इकडे. ती पण एकदम बारीक पण होती, नॉ म्हणजे नॉर्मल होती, मोठी पण नव्हती, बारीक पण नव्हती, एकदम नॉर्मल होती. पण सगळं मच्छी बरोबर मस्त होती.
तीनशे. अरे भाव, एक ज्यादा मत डाला. हाँ, ज्यादा मत डाल.
आणि मित्रांनो, मावरा स्वस्त नव्हता, थोडा महाग होता, पण आम्हाला भाव पटलेला आहे, ज्यांची ज्यांची मर्जी. पण हा स्वस्तच भेटतो इथे. शिवडी बोललं तर सुका मावरा स्वस्तच भेटतं. तर तुम्ही पण लवकरात लवकर या, कमी जास्त भाव होईल. मस्तपैकी फ्रेश आहे, कर्दी वगैरे भरपूर मस्त आहेत, बोंबील पण भरपूर मस्त आहेत. ह्या वाकट्या आमच्या मेन खाणं म्हणजे वाकट्या आहेत, कारण का ह्याच्याशिवाय जमत नाही जास्त. आमच्या पप्पांना वगैरे हेच आवडतात. ही कर्दी वगैरे मस्त होती, दोन प्रकारे होती. एक अशीच साधी म्हणजे फ्रेश नव्हती, म्हणजे अशी वेग वेगळी होती. आणि सोडे वगैरे मस्त होते आणि पूर्ण म्हणजे मार्केट जास्त भरलेला होता. ही होती ढोमी, ढोमी पण मस्त होती. आणि या सुरमईच्या तुकड्या होत्या. मांदेली वगैरे पण मस्त होती, पण छोटी होती मांदेली, पण भाव पण तेवढाच मस्त होता. ही सुरमई सुकलेली सुकवलेली, बागडे वगैरे खूप मस्त होते. तर तुम्ही पण गाईज लवकरात लवकर या, घेऊन जा, मार्केट खाली करा, फटाफट मार्केट खाली करा गाईज. तर लवकरात लवकर शिवडीला या.
साठ साठ.
पाचशे.
कपली दुकान.
दोनशे वीस.
वाकटी कशी?
बाकी साढ़े तीन है, अढ़ाई है, वो चार सौ.
त्या बा अशा गावांत ना त्या साडेतीनशेला बघ त्या.
डोमी कसं डोमी?
सो मित्रांनो, यावेळेस भरपूर महाग आहे मच्छी, म्हणजे प्रत्येक यावर भाव आहे, प्रत्येक यावर भाव आहे. एक नंबर आहे गाई, साडेतीनशे रुपये ना. जा.
महंगा नहीं रेट है, ऐसा है अभी समझ लो लेबर बढ़ेगा
नहीं, हम लोग अगले साल आए थे, पूरा स्वस्त माल था.
ये सब सीजन में के हिसाब से होता है. अभी क्या ठंडी का टाइम है ना, इसलिए महंगा है.
अच्छा.
अभी आप जनवरी फरवरी में आओगे ना तो ये सब डेढ़ सौ एक सौ साठ में बिकेगा.
अच्छा,
वो टाइम पे क्या माल सस्ता रहता है.
आप स्वस्त है कि जनवरी में सस्ता हो जाएगा?
अभी जनवरी फरवरी में सस्ता होगा, अभी क्या ठंडी की वजह से महंगा है.
जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्वस्त होतं हो. सो मित्रांनो, आम्हाला पाहिजे ढोमी, ही मोठी आहे, आम्हाला ती बारकी नको. आई सांगते वीस रुपये कमी कर, तरी वीस रुपये कमी नाही करी मेला. सुरमई खूप फ्रेश, डायरेक्ट सकाळ सकाळचं वातावरण आणि तेवढा मार्केट भरलेला नाही. निसोट भारी लागतं हा. आणि मित्रांनो, ढोमीचा आपण जो कालवण करतो ते निसोड बोलतो ना आम्ही, एक नंबर लागतो चिंच वगैरे घालून तच. आणि माझा फेवरेट आहे तो ढोमी. पहिला नव्हतू खात, आता खावायला लागलोय. चावली आलं आई, परत आलं.
लाव लाव मोठी मोठी डालो, वो भी डालो ना.
किधर हुआ है? अभी हुआ है, एक डाल ना.
एक डाल ना भाई.
बस. सो मित्रांनो, कमी नाही करत म्हणून आई साई जोर घातली. आम्ही बोलतो निवडूनच जेवू घेतात. आम्ही मस्तपैकी दोन आणि वरच्या आईने एक किलो घेतले. आम्हाला दोन किलो का आता आम्हाला पक्का लागते खावायला. म्हणजे आम्ही आमची माणसाऊ जास्त आणि आमची पोटाऊ मोठी आहे.
लो बांगड़ा दो सौ बीस, दो सौ बीस.
आणि मस्तपैकी वास सुटलाय, पण उपवास आहे, नको.
आली आली हात.
ओ बाय, तो जाऊला मोठा आहे का बघा.
मस्त आहे जवला कर्दी आहे ती आई.
डालो
दो सौ रुपये.
डझन. दो सौ का बारह है. माहिती समजला, डझन बोलला तो. दोनशे का बारा मागत.
ये खुद का है क्या तेरा? हा, फायनल आम्ही घेतलं मित्रांनो. आता पुढे बघू, अजून काय पसंत आलं तर जेव, नाही तर मग जाऊ घरा.
कितना किलो?
मित्रांनो, आम्ही फायनल धोमी घेतली तीन किलो.
तीन किलो.
तीन किलो. कारण राक्षस तुझाच आम्ही आम्हाला लागते दौरा. म्हणजे काय अं, ओली मच्छी नाही आली तर मग आम्ही अं, तोच खातून, सुका बनवून खातून. तर बघूया पुढे अजून काय काय भेटतंय ते. आम्ही काय जास्त घेतलं ना, वाकट्या घेतल्या आणि कर्दी आणि ढोमी घेतली जास्त. आता पुढे जाऊन बघूया आपण. आणि आता मस्तपैकी उजड झालाय, उजड. मांदेली नाही भेटली दौरा बघताना.
तो बापा माझा आहे तो तो तो
हा?
दोनशे चाळीस.
किलो. तो गाईज मस्तपैकी उजाडलाय.
दोनशे वीस जे. अरे आम्हाला सगळ्यांना पाहिजे.
सो मित्रांनो, जवळा मस्त आहे, मस्त थोडा मोठा आहे, पण हा चवीला लागतो जवळा खायला. तो बारीक आहे, तो काय चव नाही त्याला नीट. हा मस्तपैकी मोठा मोठा. आणि आमच्या आईने फायनल घेतलाय.
झालं एक किलो.
बराबर है भैया, निकाल रहे आप.
मला कमी भाव होईल का?
हॅलो गाईज, बाराशे रुपये घे. ही मांदेली.
लय भारी होती.
हम्म.
बागडे घेतलं.
कर्दी. मित्रांनो, आम्ही घेतले बागडे.
सहा. नाही दे दो सहा.
हं, नाही कर सांगते तो दे नाही.
अरे वही डालो ना. अरे वो वो ये डालो ना, ये वो नीचे.
सो फायनल मित्रांनो, आम्ही घेतलाय भरपूर, साडेचार हजाराचा घेतलाय भाव सुका. आता बघूया पुढचं, आता घरी जाऊ, घरी जाऊन काय काय करू. त्या वाजलेला आत साडेसात.
A few moments later.
So final मित्रांनो, आमच्या आमच्या स्टेशनला आलो आणि बघा मोठा ब्लॉगर, हे मोठा ना छोटाच ब्लॉगर आहे. काय अवस्था दिली आहे, डोक्यावर दिलाय डायरेक्ट माझे. आणि आई घेतल्या छोट्या पिशव्या आणि मा आईची पिशवी किती भरलेली आहे बघा. सो गाईज, फायनल आमच्या घराशी आलून. आत्या, भाव पाहिजे का? सुका भाव लय लांब चलतो आमच्या आत्याबाई. सो मित्रांनो, फायनल घरी आलो. घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे करून झालंय तर आम्ही बाव तोडायला चाललो. म्हणजे जो सुका मावरा आणलेला तो तोडून वगैरे ठेवला फ्रीजमध्ये तर चांगलं असतं, तर आम्ही तिथे चाललो.
त्याच्यानंतर मित्रांनो, मी जेवढा सुकवलेला मावरा होता वा तोडून वगैरे बघा, बोंबील वगैरे मी तोडून जवळा वगैरे मस्तपैकी भरलाय, वाकट्या वगैरे मस्तपैकी तोडून सगळं तोडून म्हणजे सगळं तोडला, हे ढोमी वगैरे व्यवस्थित भरून आता हे मी सगळं फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण की आमचे दोन फ्रीज आहेत, तर एक फ्रीजमध्ये पूर्ण आम्ही मच्छी ठेवतो सुकी.
सो फायनल मित्रांनो, मी व्यवस्थित सगळं झोपून नुगूत उठलोय. झोपलेलो भरपूर जमाना झालेलं, तीनला उठलेलो सकाळी आणि नंतरला गेलो आम्ही आंघोळ आंघोळ वगैरे करून. आणि मी बघ मिनी बघा व्यवस्थित कसं भरून ठेवलं. आम्ही दरवर्षी असंच व्यवस्थित भरून ठेवतो फ्रीजमध्ये, कारण का आमच्याकडे दोन फ्रीज आहेत म्हणून. हा भाजीसाठी ठेवतो आणि हा फक्त सुक्या मच्छीसाठी. तर तुम्हाला मी दाखवते कसं व्यवस्थित मी भरून ठेवलं आहे ते माझी म्हणजे शिवडीवरनं जो सुका मच्छी म्हणजे सुकी मच्छी आणलेली ती. हे बघा गाईच, बरण्या पण मी दोन महिन्या अगोदर खा म्हणजे खारीच्या बरण्या आहेत त्या, आणि ह्या व्यवस्थित असं भरून ठेवलं आहे. आणि दरवर्षी असंच भरून ठेवतो व्यवस्थित. आणि फ्रीजमध्ये फ्रीजमध्येच ठेवायचं गाईच, कारण फ्रीजमध्ये कसं लाल नाही पडत काय नाही, उलट हाय तसं आपण जो आणतो ना तसाच राहतो, लाल नाही पडत असं म्हणजे व्यवस्थित राहतो. आणि असं तुम्ही बाहेर ठेवलं ना तुम्ही बाहेर ठेवलं ना तर तुम्हाला लाल पडेल असं, आणि ते पाखरं येतात ती छोटी छोटी ती काली ती मला माहिती नाही ती होतात म्हणून फ्रीजमध्येच ठेवायचं. आपले कडधान्य पण फ्रीजमध्ये, आमचे कडधान्य पण फ्रीजमध्ये, मूग हे सगळं आम्ही असंच ठेवतो. बाकीचं भाजी वगैरे या फ्रीजमध्ये ठेवतो, मोठ्या फ्रीजमध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची आगरी पोर आहे आणि आगऱ्या पोरीला सपोर्ट करा. तर भेटू अशाच दुसऱ्या न्यू ब्लॉगमध्ये. माझे काय ब्लॉग जास्त पडत नाही, कारण का मी कुठे जात नाही म्हणून ब्लॉग जास्त पडत नाही. तर भेटू अशाच न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.